बाप निघून गेला त्याला विचारा काय असते बापाची किंमत. जीवनामध्ये आलात ना तर आईवडिलाला सांभाळा दादा, आईवडिलाला कधीच विसरू नका. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला माय नाही त्याला मायेची किंमत विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत काय असते ती विचारा. महिला मंडळ बहुसंख्येने कीर्तनासाठी उपस्थित आहे. तुम्हाला माझा एक प्रश्न असेल, माहेरची वाट किती दिवस आहे तुमच्या आमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे तोपर्यंत, जोपर्यंत माहेरामधला बाप जिवंत आहे तोपर्यंत. एकदा माहेरातलं माय निघून गेले, एकदा माहेरातला बाप निघून गेला ना, त्या दारामध्ये तुम्हाला चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही. आठवा इथले बसलेल्यापैकी कोणाला माय नसेल, कोणाला बाप नसेल ना, आठवा ते डोळ्यासमोर चरित्र, आठवा तो डोळ्यासमोर प्रसंग काय असतं महाराज लक्षात ठेवा. आठवा ते माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये काय घडलं होतं. पाच वर्षाचे चिमुकले मुक्ताई दादा चार भावंडांच्या जीवनातले लहानपणात आई वडील निघून गेले. पाच वर्षाचे चिमुकले मुक्ता जर म्हणली ना दादा मला भूक लागली, ज्ञानोबारायांचा प्राण कासावीस व्हायचा, काय देव मी मुक्तीला खायला. ज्ञानोबारायांनी झोळी अडकावीन गावामध्ये भिक्षा मागायला जावं, पहिल्या घरी दिले ना म्हणून दुसऱ्या घरी जावं, दुसऱ्या घरी दिले ना म्हणून तिसऱ्या घरी जावं, तिसऱ्या घरी बंजर भरपीठ द्यावं, आणि तेच आमच्या ज्ञानोबारायांनी झोळीत टाकून आणावं. ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी पीठ नव्हतं निघत, ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी माती निघायची, तर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी दगड निघायचे. एवढा जीवनामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी त्रास सहन केला, एवढा माऊली ज्ञानोबारायांनी जीवनामध्ये संघर्ष सहन केला, पण आजही त्या संघर्षाचं फळ आहे. बघा त्या आळंदीला जीवनात लहानपणात आईवडील निघून गेले त्यांना आईवडिलाची काय किंमत आहे विचारा. ज्याच्या जीवनातले लहानपणात आईवडील निघून गेले खरंच त्यांना आईवडिलाची काय किंमत असते ती कळल दादा. या जगामध्ये श्रीमंती धन पैसा प्रत्येकाला भेटणार आहे, पण एकदा मायबाप निघून गेले तर ते काहीच उपयोगाचं नाही. या जगामध्ये प्रत्येक जण म्हणत असेल तर माझ्याकडे श्रीमंती म्हणजे मी मोठा आहे, अजिबात नाही दादा. एखाद्याच्या गळ्यामध्ये सोन्याचे लॉकेट म्हणजे तो जगामध्ये सगळ्यात श्रीमंत नाही. एखाद्याच्या फार मोठ्या मोठ्याले बंगलेत म्हणजे तो जगात सगळ्यात श्रीमंत नाही. एखाद्याच्या फार मोठ्या मोठ्याल्या गाड्यात म्हणजे जगात तो सगळ्यात श्रीमंत नाही. या जगात सगळ्यात श्रीमंत मनुष्य जर कोण असेल तर ज्याच्या घरामध्ये माईन बापेन त्या माईच्या बापाच्या चेहऱ्यावरती कायम हसू आहे ना, ह्या जगात सगळ्यात श्रीमंत मनुष्य तो आहे दादा. आई वडील सांभाळा, आई वडिलाला विसरू नका. अरे एकदा भेटले पुन्हा भेटन का नाही काही भरोसा नाही. आळंदीला जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, कुठंच जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आई वडिलाच्या सेवेत लागेल. माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी.
आईवडीलच काशी आहे, त्या माणसानं कधी तीर्थक्षेत्राला जाऊ नका, आईवडिलाला सांभाळा. वारंवार तुम्हाला आम्हाला सांभाळणारे हे आईवडील आहे. ज्या महिन्या ज्या बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलं ना दादा, त्या महिलांनी त्या बापाला कधीच विसरू नका. झालंय माझं कीर्तन, तेवढे माझे पाच मिनिटं घरी घेऊन जा. मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. आणि आजचं जे कीर्तन आहे फक्त छोट्याल्या मुलांसाठी, त्याच्यामुळे माझ्याच नावावरती एक सुंदर अशा प्रकारचा गोड अशा प्रकारचा संदेश तयार केलेला आहे. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, पाया पडून सांगतो जपा लेकरा बाळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, नको द्वेष नको मत्सर फुलवा नात्याचा मळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, बांधावर.